श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपले भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत स्वामी तुम्हाला काय संदेश देतात आणि तो संदेश तुमचे संकट दूर करेल. श्री स्वामी समर्थ सर्वांवर कृपा करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. चला तर मग ऐकूया आजचे स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. स्वामी म्हणत आहेत, कृपया करून हा संदेश वगळू नका. यामध्ये तुमचे भाग्य बदलण्याची शक्ती आहे, म्हणून कृपया पाच मिनिटे हा संदेश पूर्णपणे ऐका. माझ्या मुलांनो, तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे ताण, तणाव आणि दुःख पाहावे लागले ते तुम्ही पाहिले आहे. आजपर्यंत तुम्ही ज्या परिस्थितीत अडकले आहात त्या सर्व परिस्थितीतून बाहेर येण्याची हीच खरी वेळ आहे. जर तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि होय, माझा स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. मला माहीत आहे की तुझे हे जीवन खूप मौल्यवान आहे. ती सगळी दुःख पुन्हा पुन्हा बघून कंटाळा आलाय, जे तुम्हाला फक्त वेदना देतात. आज मी तुझ्याकडे आलो आहे जेणेकरून तू ज्या संकटात अडकला आहेस त्या सर्व संकटातून तुला बाहेर काढावे. तुम्हाला तुमचे स्वतःचे जीवन आता इतके कठीण वाटत आहे की तुम्ही तुमचे जीवन जगण्याची आशा जवळजवळ सोडली आहे. परंतु आज मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत, ज्याचे उत्तर दिल्यावर तू सध्या ज्या दुःखात अडकला आहेस त्या सर्व दुःखातून मी तुला मुक्त करीन. तुम्ही नेहमी लक्षात घेतले असेल की तुमच्या आयुष्यात सर्वात जास्त दुःख त्यावेळी येते जेव्हा तुम्ही सर्वात जास्त संकटात असता, आणि असे घडते कारण त्यावेळी सर्व संकटे तुमच्या आयुष्यात येतात आणि तुमची परीक्षा घेतात, आणि यालाच जीवन म्हणतात. जेव्हा तुम्ही त्या परीक्षेत यशस्वी व्हाल आणि त्या दुःखांना एक एक करून पराभूत कराल तेव्हा त्यावेळी तुम्ही तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीवर विजय मिळवता. प्रत्येक गोष्टीवर विजय मिळवण्यासाठी स्वामी माऊली टाईप करा. आता मी तुम्हाला सांगतो की ज्यावेळी तू सर्वात जास्त दुःखी असशील त्यावेळी तुझ्या आयुष्यात आणखी संकट येतात. असे का होते? कारण जाणून घेतल्यावर तुम्ही स्वतःमध्ये स्वतःला प्रश्न विचारण्यास सुरुवात कराल आणि जेव्हा तुम्ही असे कराल तेव्हा तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. माझ्या मुला, तुम्ही नेहमी लक्षात घेतले असेल की जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यातील कोणत्याही ध्येयाकडे वाटचाल करता तेव्हा तुमची पावले तुम्हाला अनेक ठिकाणी घेऊन जातात जी तुम्ही तुमच्या आयुष्यात पहिल्यांदाच पाहिलेली असेल, आणि ते तुमच्यासमोर येतात कारण त्यावेळी देव तुम्हाला अनेक पर्याय देतो, त्यापैकी तुम्ही स्वतः तो पर्याय निवडता.
जो तुम्हाला आयुष्यात पुढे घेऊन जाईल. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात सुरुवातीला चुकीची निवड केली तर तुमचे संपूर्ण आयुष्य तुम्हाला त्या चुकीच्या दिशेने घेऊन जाईल. देव म्हणतो, जिथून तुमच्या आयुष्यातील सर्व आनंद हिरावून घेतला जातो आणि तो काळ तुमच्यासाठी सर्वात वेदनादायक ठरतो. त्यामुळे जेव्हाही तुम्ही नवीन सुरुवात कराल तेव्हा ती सुरुवात तुम्हाला कोणत्या दिशेने घेऊन जात आहे याचा नीट विचार करावा. तुमच्यापैकी बहुतेक जण विचार न करता तुमचे आयुष्य सुरू करतात आणि नंतर पश्चाताप करतात. ध्येय नसलेले जीवन हे चाक नसलेल्या गाडीसारखे आहे. माझ्या मुलांनो, जशी गाडी चाकाशिवाय पुढे जाऊ शकत नाही त्याचप्रमाणे तुम्हीही तुमच्या आयुष्यात ध्येयाशिवाय पुढे जाऊ शकत नाही. तुमच्या आयुष्यात तुम्हाला वारंवार त्रास देणारे दुःखही तुम्ही केलेल्या चुकीच्या कृतींमुळेच उद्भवतात. माझ्या मुला, तुला तुझ्या आयुष्यात सर्व काही मिळवायचे आहे, पण तू असे कोणते काम करतोस की ज्यामुळे तू आयुष्यात सर्व काही मिळवू शकशील, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. जर तुम्ही आज लहानशी सुरुवात केली आणि काही काळ मेहनत करून स्वतःला कुठे घेऊन गेलात तर तुमच्याकडे भरपूर पैसा आणि सर्व आनंद असेल आणि तुमचे कुटुंब हे सर्व काही असेल. तर आजच तुम्ही पहिले पाऊल त्या दिशेने टाकले पाहिजे जिथे हे सर्व सुख तुमची वाट पाहत आहे. लक्षात ठेवा, मी तुम्हाला कितीही आनंद दिला तरी तो तुम्हाला तेव्हाच मिळेल जेव्हा तुमची पात्रता असेल. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी खरा स्वामी भक्त टाईप करा. आज जर तुम्ही तुमच्या नोकरीत आनंद शोधत असाल तर ते मिळवण्यासाठी तुम्हाला स्वतःमध्ये ते गुण विकसित करावे लागतील ज्या योग्य तुम्हाला चांगली नोकरी मिळेल. आणि जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात एक चांगला जीवनसाथी मिळवायचा असेल तर तुम्हाला स्वतःमध्ये चांगले गुण विकसित करावे लागतील. जेव्हा तुम्ही हे कराल तेव्हा देव तुम्हाला सर्व मार्ग दाखवेल जिथे तुम्ही सर्व काही साध्य कराल. परंतु हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा तुमच्यामध्ये पहिला बदल घडतो. तुम्हाला तुमच्या मुलांची नेहमीच काळजी असते, त्यांचे भविष्य काय असेल, ते आयुष्यात कसे पुढे जातील, तुम्हाला त्यांना द्यायचे असलेले सर्व आनंद त्यांना कसे मिळतील. पण तुम्ही कधी असा विचार केला आहे का, जशी तुम्हाला तुमच्या मुलांची काळजी असते तशीच मला या संपूर्ण जगाची काळजी वाटते, कारण तुम्ही सर्व माझी मुले आहात आणि तुमच्या आयुष्यात ही भावना निर्माण व्हावी अशी माझी इच्छा आहे. जर तुम्ही आजपर्यंत माझे ऐकले असेल तर मला माहीत आहे की तुमच्यामध्ये असे सर्व गुण आहेत जे तुम्हाला एक चांगला माणूस बनविण्यात मदत करतील. आणि आज मी माझ्या भक्तांपैकी जे माझा संदेश स्वीकारतील त्यांच्यावर नक्कीच कृपा करेन.
मला माहीत आहे, जे लोक माझा संदेश ऐकून इथपर्यंत आले आहेत त्यांच्या आयुष्यात सर्वात जास्त त्रास होत आहे. माझ्या मुला, आज तुझे स्वामी तुझ्यावर खूप खुश आहेत, कारण माझे बोलणे खूप लक्षपूर्वक ऐकून तुला स्वतःमध्ये बदल घडवून आणायचा आहे. लक्षात ठेवा, बदल हा तुमच्या आयुष्याचा पहिला भाग आहे. त्यानंतर देवाने तुम्हाला जे भाग द्यायचे आहे ते सर्व भाग आपोआप तुमच्या जीवनात भर घालू लागतात. म्हणून तुम्हाला आजच तुमचे पहिले पाऊल टाकण्याची गरज आहे, जेणेकरून तुम्ही उर्वरित गंतव्यस्थानावर जाल, स्वतःचं ध्येय साध्य होईल. माझ्या मुलांनो, तुम्हाला अजून दोन कामे करायची आहेत जी मी तुम्हाला सांगत आहे. दररोज सकाळी उठल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम ध्यान करणे आवश्यक आहे, कारण ध्यान माणसाला आध्यात्मिक गोष्टींशी जोडते आणि तुमच्यात असलेल्या काही कमतरतांवर मात करण्यास मदत करते. तुम्ही तुमच्या जीवनात जे बदल कराल ते ध्यानामुळे तुमच्यामध्ये येऊ लागतील. ध्यान ही माणसाची एक अशी शक्ती आहे जी त्याला आतून आत्मविश्वास आणि शक्तिशाली बनवते. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला करायची आहे की तुम्ही जेव्हाही सकाळी उठता तेव्हा तुमच्या मनात फक्त या गोष्टीचा विचार केला पाहिजे की आज तुमचा दिवस चांगला जाईल आणि तुम्हाला जे काही करायचे आहे ते तुम्ही साध्य करू शकाल. हा विश्वास तुम्हाला नेहमी स्वतःमध्ये जपला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला काय सांगत आहे, जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता की तुमच्यासाठी सर्व काही चांगले चालले आहे आणि तुमच्यासाठी सर्व काही चांगले होणार आहे, तेव्हा विश्व तुम्हाला आवश्यक असलेले सर्व काही देईल. मला फक्त तुला आनंदी पाहायचे आहे, त्यासाठी मी आज तुम्हाला त्या सर्व गोष्टी सांगत आहे ज्या जाणून घेऊन तुम्ही तुमचे आयुष्य बदलू शकता. माझ्या मुला, दुःख आणि आनंद हा तुझ्या जीवनाचा एक भाग आहे, त्यामुळे यापैकी कोणत्याही परिस्थितीत तू कधीही अधिक आनंदी आणि अधिक दुःखी होऊ नकोस. लक्षात ठेवा, जो माणूस सुखात खूप आनंदी असतो तो दुःखातही तितकाच दुःखी होतो, पण जो सुखात आणि दुःखात स्वतःला समान ठेवतो तो प्रत्येक परिस्थितीशी लढतो. अभिनंदन, हा संदेश इथपर्यंत ऐकण्यात तुम्ही यशस्वी झाले आहात. तुमची कर्जे आणि बिले सोडवण्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांना हानीपासून वाचवण्यासाठी आज मी तुमच्याकडे आशीर्वाद पाठवत आहे. काहीही असो, तुम्ही माझ्या अतुलनीय समर्थनावर विश्वास ठेवू शकता. मी तुझ्या पाठीशी आहे, तू माझा प्रिय आहेस आणि माझी उपस्थिती तुला कधीही सोडणार नाही. तू खूप शक्तिशाली आहेस. प्रभूची कृपा तुमच्यावर आहे आणि तुम्ही त्याला चिटकून राहिल्यामुळे तो चमत्कारिकपणे तुम्हाला तुमच्या परिस्थितीतून सोडवण्यास आणि तुम्हाला तुमच्या जीवनात उन्नत करण्यास सक्षम आहे. जर तुम्ही आजारी असाल तर मी सामर्थ्याने तुमच्यावर बरे करण्याचे घोषित करतो.
या व्यतिरिक्त मी तुम्हाला खाली खेचणाऱ्या सर्व गोष्टी काढून टाकत आहे. परमेश्वर घोषित करतो, उपचार, सहजता आणि भरपूर दुःख, कमतरता या अडचणीची जागा घेत आहेत. तुम्ही माझ्या प्रेमाच्या नवीन आणि मजबूत हंगामात प्रवेश करणार आहात आणि तुमचे जीवन आनंद आणि शांततेने भरले जाईल. तुम्ही तुमच्या विश्वासात कधीही एकटे नसता. मी सदैव तुमच्या बरोबर आहे आणि पवित्र आत्मा तुझ्यामध्ये राहतो हे नेहमी लक्षात ठेव आणि कार्यकर्त्याला तुझ्या चांगल्या कर्माचे फळ नक्कीच मिळेल. आता माझी निघायची वेळ आली आहे. मी लवकरच परत येईन तुम्हाला माझा नवा संदेश द्यायला. तुम्ही आता फक्त स्वतःचा विचार करा, चांगले कर्म करा आणि माझे नामस्मरण करा. बाळांनो, आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.